गोरगरीब, दीनदलित यांच्यामधील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी कार्य करणारे समाजसुधारक, दीनदुबळे, अनाथ अपंगाची सेवा करणारे थोर राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची जयंती माधवनगर ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली. कीर्तनातून ज्यांनी समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, भोळ्या समजुती, अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी आपले पूर्ण आयुष्य वेचले, माणसात देव शोधणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची आज जयंती माधवनगर ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली. लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माधवनगरचे ग्रामविकास अधिकारी चव्हाण, ग्रामपंचायत head clerk Sunil Manjrekar, clerk Ajit Mohite, clerk Dinkar Hattikar, clerk Amit Khade, clerk Sachin Chinde, शिपाई राणी चिंदे, ग्रामपंचायतचे कॉम्प्युटर ऑपरेटर मुल्ला कांचन कासपनावार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.